औसा तालुक्यात शेतकऱ्यांचा पारंपरिक दर्शवेळा अमावस्या सण साजरा. शेतकऱ्यांनी केले काळ्या आईचे मनोभावे पूजन. शेकडो वर्षांची परंपरा असलेला वेळा अमावस्या म्हणजेच येळवस हा सण शुक्रवारी पारधेवाडी परिसरात उत्साहात साजरा करण्यात आला. सणानिमित्त शेतकरी बांधवांनी आपापल्या शेतात जाऊन वनभोजनाचा आनंद घेतला. मार्गशीर्ष महिन्याची दर्शवेळा अमावस्या हा ग्रामीण संस्कृतीचे प्रतीक आणि वनभोजनाचा आनंद देणारा सण दर्शवेळा अमावस्या आहे. ग्रामीण भागात येळवशीला शेतकरी व शेताशी निगडीत सर्व कुटुंबीय आपापल्या शेतात हजेरी लावतात. तसेच मित्र व नातेवाईकांना वनभोजनासाठी आमंत्रित केलं जातं. सकाळपासून शहरातून गावात येणाऱ्या सर्वच रस्त्यांवर गर्दी दिसत होती. शेतकऱ्यांनी सकाळी कडबेची कोप करून पाच पांडवाची पूजा करत ओलगे ओलगे पालम सलगे हर महादेव अशा घोषणांनी कोपीला फेरी मारत आंबील शिंपडून काळे आईची ओटी भरली जाते. तर सायंकाळी उत्तर पूजा केली जाते. त्यानंतर बाळगोपाळांसह महिलांनीही येळवशीला उंडे, भजी, बाजरीची भाकरी, बाजरीचे उंडे, खीर, धपाटे, तिळाची पोळी, आंबीलसह आदी रानमेव्याचा आस्वाद घेतला. सर्व शिवार माणसांच्या वर्दळीने फुलून गेलं होतं, तर गाव रस्ते उदास झाले होते. सकाळी 11 वाजेपर्यंत मनोभावे पूजा करण्यात शेतकरी दाम्पत्य मग्न होतं. हर बोलो रे भगत राजा, हर बोला हर हर महादेव असा जयघोष होत होता. माणसाला निसर्गाजवळ घेऊन जाऊन त्याचे निसर्गाशी घट्ट नाते विणणारा हा सण. रंगीत फुलांच्या मुकुटासह नटलेला करडा, कापणीसाठी आलेला तूर, परिपक्व होऊ लागलेला हरभरा, हवेचा तालावर नाचणारा गहू, पाखरांना खुणावणारी पोटऱ्यातील ज्वारीसह हिरव्या पिकांनी चोहीकडे दिसणारा हिरवागार आणि प्रसन्न निसर्ग अशा वातावरणात ऊन, वारा, पाऊस या निसर्ग शक्तीसमोर नतमस्तक होऊन केलेली ही पूजा म्हणजे शेतकरी व निसर्गाशी शतकानुशतके चालत आलेली भागीदारी होय. यालाच ग्रामीण भागात शेतकऱ्यांची पारंपरिक येळवस असं म्हटलं जातं. यावेळी कवळीच्या सरपंच राहीबाई लहू जगताप, पाथरेवाडी सरपंच हनुमंत जाधव, जोगन चिंचोलीचे सरपंच सिंधुताई कोंडमगिरे, जवळीचे सरपंच सुरेखा यादव, तांबरवाडी सरपंच राधाकृष्ण जाधव, शेडोळचे सरपंच स्वरूप धुमाळ, नागरसोगा सरपंच सरोजा भास्करराव सूर्यवंशी, लखनगाव ग्रामपंचायत सदस्य संगीता ज्ञानोबा गोडभरले, दावतपूर उपसरपंच विठ्ठल बेडजवळगे, खरोसा सरपंच पुष्पा प्रशांत डोके, कार्ला सरपंच अलकाताई सुरेश पवार, औसा पंचायत समिती माजी उपसभापती राजश्री विश्वास काळे, उतका सरपंच बालाजी बनसोडे, फत्तेपूर सरपंच बलभीम माळी, रामेगाव उपसरपंच अजित शेळके, आनंदवाडी जाऊवाडी सरपंच कमलाकर व्हरगळे, मोगरगा सरपंच रवी निकम, लक्षशिवनी सरपंच रवी पवार, सारोळा सरपंच समाधान पाटील, सारोळाचे चेअरमन संजय पाटील, लामजनाचे chairman Narayandas Bajaj, Umbadga society chairman Sunildada Bembde सह लोकप्रतिनिधी यांनी आपल्या कुटुंबासह शेतात लक्ष्मीपूजन करून दर्शवेळा अमावस्या सण उत्साहात साजरा केला.